नमस्कार मित्रांनो, आता आपण दुसरी भाजी बनवत आहोत रात्रीच्या जेवणासाठी. आणि ही भाजी थोडी आम्ही सुकी टाईप बनवत आहोत. तुम्ही तुमच्याप्रमाणे पाणी वगैरे ॲड करून एकदम पातळ बनवू शकता, पण आम्ही सुकी बनवत आहोत. तर चला करूया आपण. ह्याच्यासाठी घेतलेलं आहे थोडं अद्रक लसूणचा पेस्ट आहे हा, हिरवी मिरची कोथिंबीर घेतलेला आहे, ऑइल आहे, हा थोडा गरम मसाला लागेल आपल्याला, हा मीठ मसाला ह्याच्यात. आणि मित्रांनो तुम्ही कोणतीही काय भाजी बनवत असाल तर त्यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे मसाले ॲड करायचे, खूप छान बनतं. तसं आम्ही आणि ह्याच्यामध्ये मीठ घेणार आहोत, हळद घेणार आहोत, लाल तिखट आहे घरचं दोडी एव्हरेस्टचं. तर चला आपण रेसिपी बनवूया. या प्रकारे तवा गरम झालेला आहे भाजीचा. आपण थोडं दोन स्पून ऑइल टाकूया याच्यामध्ये, गरम होईपर्यंत थांबूया.
थोडीशी
तेल गरम झालेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये आता जाईल जिरं थोडंसं, आणि आपण आता कांदा मस्त टाकूया. आलं लसूण पेस्ट टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये कांदा जाईल. तेल मस्त गरम झालेलं आहे मित्रांनो. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. हा एक छोटा कांदा आहे, पूर्ण बारीक चिरून घ्या, shev bhaji छान बनते याच्याने. थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपण याला हे करून घेऊया, गरम करून घेऊया. ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आहे चवीनुसार. मित्रांनो ह्याच्यामध्ये आता आपण ह्याच्यामध्ये कांदा आहे, टोमॅटो टाकलेला आहे थोडासा. हा मोठा टोमॅटो आहे, अर्धाच टाकलेला आहे. आता आम्ही दोघांपुरतीच भाजी बनवतो त्यामुळे आम्ही कमी घेतलेलं आहे. तुम्ही तुम्ही जेवढे जण खाणार आहात त्याप्रमाणे तुम्ही टोमॅटो कापून घेऊ शकता. पण खास भाजी टोमॅटो shev bhaji बोलतात त्याला राजस्थानमध्ये. आपल्यामध्ये आपल्या पद्धतीने आपण बनवून घेतो. आता ह्याच्यामध्ये आम्ही मीठ मसाला टाकतोय, टेस्टनुसार फक्त थोडासा टाकायचा, चांगली टेस्ट येते त्याची. त्यामध्ये काय खरं घरचं काय मीठ नसतं. आणि हा गरम मसाला आपण टाकत आहोत थोडासा.
महाराज
हा महाराजा गरम मसाला आहे, खूप त्याची टेस्ट चांगली आहे, तुम्ही टेस्ट करून बघू शकता. आता यामध्ये जात आहे मिरची पावडर, लाल मिर्च पावडर आहे ही. आता थोडी काश्मीरची पावडर टाकलेली आहे, थोडी हळद टाकत आहोत आपण, मीठ चवीनुसार. हे सगळं एक जीव करून घेऊया आपण.
पाणी एकदम थोडं.
थोडंसं पाणी ॲड करा म्हणजे ते बरोबर एक जीव होऊन जाईल. यामध्ये जात आहे थोडी कोथिंबीर.
आणि आपण टाकत आहोत आता शेव, आपला मेन आयटम. खूप छान भाजी बनते मित्रांनो, सगळ्यांनी ही घरी करून बघा, खूप छान भाजी बनते टेस्टला. आणि सगळे पटपट होणारे पदार्थ आहेत मित्रांनो. तुम्हाला दाखवायचं तात्पर्य हेच आहे की घरच्या घरी आपण बसल्या बसल्या आणि फ-, आम्ही आमच्या प्रत्येक पदार्थामध्ये काही जास्त ॲडिंग नाही करत आहोत मसाले वगैरे, म्हणजे गरम मसाले वगैरे जास्त, साधा अगदी साध्या सोप्यात आपल्या घरात जे अवेलेबल असेल ते टाकून पण आपण व्हिडिओ, अ, सॉरी भाजी बनवू शकतो. ह्याला थोडंसं शिजून देऊ शकतो आपण पाच तीन ते पाच मिनटं फक्त, कारण की जास्त शिजवल्यावरती ते शेव एकदम नरम होऊन जातील, त्याचे तुकडे होतील. तर तसं नको करूया, थोडंसं आपण शेव ठेवायचे सुकी, त्यामुळे आपण थोडंसं परतून घेऊया. हे बघा भाजी शिजलेली आहे, ही शेव टमाटर भाजी आहे मित्रांनो. खूप मस्त वास पण येतोय आणि खूप टेस्टी पण आहे. अशाच प्रमाणे आम्ही तुम्हाला नवीन नवीन पदार्थाचे व्हिडिओ करून दाखवणार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care.